ठाकरे गटाची कृती लोकशाहीच्या विरोधात, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांचे टीकास्त्र. विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर विरोधक नाराज असतील तर त्यांना न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार आहे, मात्र न्यायदान करणाऱ्या व्यक्तीवर आक्षेप घेणे हे देशाच्या व राज्याच्या लोकशाही मूल्यांच्या विरोधात आहे, असा दावा करत पालकमंत्री दादा भुसे यांनी ठाकरे गटाला लक्ष्य केले. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर टीका केली. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या समारोपानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना या संदर्भात उपस्थित झालेल्या प्रश्नावर भुसे यांनी विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा कायदे, नियम, वस्तुस्थितीवर आधारित असल्याचं नमूद केलं. उद्या विरोधक सर्वोच्च न्यायालयात गेले आणि न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल दिल्यास ते त्यांच्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण करणार का, असा प्रश्न भुसे यांनी केला. ठाकरे गट जनतेची दिशाभूल करण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करत असल्याचा टोला त्यांनी हाणलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरून विनाकारण टीका करून विरोधक खालची पाती गाठत असल्याचं भुसे यांनी सांगितलं. महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक आणि प्रकल्प होत असल्याने विरोधकांची पायाखालची जमीन सरकलेली आहे. दावोस दौऱ्यात होणाऱ्या सामंजस्य करारांची माहिती मुख्यमंत्र्यांकडून दिली जाईल, त्याची धास्ती विरोधकांना आता वाटत आहे.
आपण देश पातळीवर जर विचार केला तर आजही काही स्तंभांच्या विषयी सामान्य माणसाच्या मनामध्ये एक आदर आहे. उदाहरणार्थ आपल्या देशाचं मिलिटरी असेल, सैनिकांचे जे काही तिन्ही चारी आपले अंग आहेत, त्याच्यासोबतच न्यायव्यवस्थेच्याही संदर्भामध्ये आजही सामान्य माणसाच्या मनामध्ये आदर आहे. परंतु काही लोकांना त्यांच्या मनासारखी जर एखादी गोष्ट झाली नाही तर ते त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभे करतायत. मला वाटतं की लोकशाहीसाठी ही घातक गोष्ट आहे.
जजमेंटवरती पत्रकार परिषद घेतली, म्हणजेच राहुल नार्वेकरांनी काल ते न्यायाच्या भूमिकेत होते, न्यायाधीशच्या भूमिकेत होते.
नाही, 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 तुम्ही कदाचित तुम्ही त्यांची पूर्ण पत्रकार परिषद बघितली नसेल. त्यांनी त्या पत्रकार परिषदेला सुरुवात करत असतानाच सर्व भूमिका त्यांनी स्पष्ट केल्या आणि ते आज का माध्यमांच्या समोर बोलता आहेत ती पण भूमिका त्यांनी मांडली. सामान्य नागरिकाच्या मनामध्ये संभ्रम राहू नये. माननीय न्यायालय, मी जसं बोललो की त्याच्याविषयी आजही सामान्य माणसाच्या मनामध्ये जो आदर आहे, काही लोक त्यांच्या स्वार्थाच्यासाठी त्याला गालबोट लावू पाहतायत, ते होऊ नये म्हणून त्यांनी पत्रकार परिषदमधनं त्यांनी जे काही समोरच्या लोकांनी खोट्या गोष्टी मांडल्या तर त्याचा त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.